मराठा कुणबी आणि कुणबी मराठा या समाजातील नॉन क्रिमीलेयर गटातील तरुण तरुणींना संगणक आणि व्यक्तिमत्व विकासाचे प्रशिक्षण देऊन त्यांना रोजगाराच्या दृष्टीने स्वावलंबी बनवण्यासाठी सारथी संस्थेने छत्रपती संभाजी महाराज युवा व्यक्तिमत्व विकास व संगणक कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम आखला. मात्र गेल्या 6 महिन्यापासून राज्यभरातील 2700 प्रशिक्षण केंद्रांना एकही रुपयाची दमडी न मिळाल्याने राज्यभरात हा प्रशिक्षण कार्यक्रम ठप्प झालेला आहे. प्रशिक्षण घेण्यासाठी राज्यभरातील हजारो तरुण तरुणी उत्सुक आहेत. मात्र निधीच नसल्यामुळे प्रशिक्षण केंद्रांनी प्रशिक्षण देणे बंद केलेले आहे. महाराष्ट्र शासनाच्या छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था सारथी यांच्या माध्यमातून छत्रपती संभाजी महाराज सारथी युवा व्यक्तिमत्व विकास व संगणक कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम राबवला जातो. यामध्ये संगणक कौशल्य, संवाद कौशल्य आणि इंग्रजी भाषेचे प्रशिक्षण दिले जाते. हे प्रशिक्षण घेतल्यानंतर उमेदवारांना विविध संगणक संबंधित शाखामध्ये नोकरीच्या संधी उपलब्ध आहेत. यामधून प्रशिक्षण घेऊन अनेक तरुणांनी डेटा एंट्री, डेटा मॅनेजमेंटसह विविध क्षेत्रात रोजगार मिळवलेला आहे. 6 महिन्याचा हा प्रशिक्षण कोर्स असून एका विद्यार्थ्यामागे सरकारकडून 20 ते 25 हजार रुपये संबंधित प्रशिक्षण केंद्राला दिले जातात. राज्यभरात अशी 2700 केंद्रे आहेत. मात्र गेल्या 6 महिन्यापासून हा निधीच प्रशिक्षित केंद्राला दिला नसल्याने हे प्रशिक्षण कार्यक्रम सध्या तरी बंद पडलेले आहे.